हं.
लेखकांसाठी चांगलं हॉटेल, चांगली व्यवस्था, ज्या मंडपात साहित्य संमेलन होतो तो भव्य मंडप असतो, त्याची आकर्षक रोषणाई केली जाते, आखणी केली जाते.
हं. हं. हं.
प्रकाशकाचं जे स्टॉल असतात ते एका बाजूला असतात,
हो. हो.
माती उडत असते, टॉयलेटची व्यवस्था नसते, जेवणाची व्यवस्था नसते आणि तरी ऊन असतं आणि तरी प्रकाशक साहित्याच्या पोटी तीन दिवस तिथे ठाण मांडून पुस्तक विक्री करण्याचा प्रयत्न करत करत असतो.
बरं. बरं. हो. हं. हां. हां. हो. हं. तर सर, हा आपल्या मराठी सारस्वतांचा जो सोहळा आहे, अ, त्यां त्यांच्यासाठी हा सोहळाच आहे म्हणजे अ, साहित्य संमेलन. तर अ, या संमेलनाचं काय वैशिष्ट्य वैशिष्ट्य सांगाल तुम्ही या वर्षीचं?
हे संमेलन खरं म्हणजे दरवर्षी वैशिष्ट्यपूर्णच असतं, कारण ज्या ज्या गावात ते भरतं त्या त्या गावामध्ये ते वैशिष्ट्यपूर्णच असतं.
बरं. हं. बरं.
पण ह्या वर्षी ते महाराष्ट्राच्या बाहेर भरतं आहे आणि नुसतं महाराष्ट्राच्या बाहेर नाही, म्हणजे पूर्वी बेळगावला भरलेलं आहे, इंदूरला भरलेलं आहे, बडोद्याला भरलेलं आहे.
बरं. बडोद्याला भरलंय. हो.
पण एकोणीसशे त्रेचाळीस नंतर ते इतक्या वर्षांनी लक्ष्मणशास्त्री जोशी त्यावेळच्या संमेलनाचे अध्यक्ष होते.
हं. बरं.
त्यानंतर
हां.
परत एकदा दिल्लीला ते साहित्य संमेलन भरतंय. म्हणजे मध्ये फार मोठा काळ याच्यात गेलेला आहे.
हो.
त्यावेळी लक्ष्मणशास्त्री जोशी, त्यावेळीची दिल्ली, त्यावेळचं वातावरण आणि त्यावेळचं साहित्य, राजकारण आणि आता बदललेलं सगळं या पार्श्वभूमीवर त्यावेळी नेहरूंनी त्या साहित्य संमेलनाचं उद्घाटन केलं होतं, पंडित जवाहरलाल नेहरूंनी केलं होतं.
हं. त्यावेळेचं राजकारण. हो. हो. हं. बरं. पंडित नेहरूंनी. किती साली झालं होतं ते?
मला वाटतं एकोणीसशे त्रेचाळीसच्या दरम्यान असं झालं.
म्हणजे स्वातंत्र्याच्या अगोदर? एकोणीसशे त्रेचाळीस.
हो हो, त्या दरच्या अगोदर असं अंदाजे
अच्छा. अंदाज. म्हणजे मागं पुढे.
मागं पुढे.
म्हणजे स्वातंत्र्यानंतर किंवा अगोदर.
नाही, नंतर झालं असावं, कारण नेहरू पंतप्रधान होते ते त्रेपन्न ते असं असेल.
पंतप्रधान. मग त्रेपन्न वगैरे असेल. बरं.
आणि आता परत
तुम्ही त्यावेळी लहान असाल.
त्रेपन्नचाच माझा जन्म आहे.
बरं.
<laughs> आणि आता देशाचे पंतप्रधान परत या साहित्य संमेलनाचे उद्घाटन
अच्छा. हां. बरं.
करणार आहेत. हा योगायोग आहे.
अच्छा.
आणि या संमेलनाची दखल म्हणजे मराठी साहित्य संमेलनाची दखल देशाच्या सर्वोच्च पदावर असलेले पंतप्रधान घेतात, ही एक ऐतिहासिक घटना आहे असं मला वाटतं.
बरं. बरं.
आणि त्या दृष्टीने आपण या साहित्य संमेलनाकडे बघितलं पाहिजे.
बरं. म्हणजे असं तुम्ही बोलला की पंतप्रधान दखल घेतात. तर असे दखल अन्य कुठल्या भाषेत असे उपक्रम होतात का? आणि तिथं इतके मोठे लोकं येतात का? आणि त्यांना एवढी शतकाची वगैरे अशी परंपरा आहे का?
मला वाटतं साहित्य संमेलन, marathi sahitya sammelan जे होतं तसं आणखी कुठे होत असेल असं मला वाटत नाही किंवा त्याचा गवगाव कुठे होताना दिसत नाही.
हं. हां. हं.
ह्या साहित्य संमेलनाचा सातत्याने निन्या कारणासाठी गवगाव झालेला आहे, चर्चा झालेली आहे, देशपातळीवर त्याचे पडसाद उमटलेले आहेत.
हं. हं. बरं. हो.
हे या साहित्य संमेलनाचं वैशि वैशिष्ट्य आहे.
बरोबर.
आणि सालाबादी म्हणजे गिरीश कर्नाड एका साहित्य संमेलनाचे उद्घाटक असताना ते म्हणे की असा सोहळा मी आम्ही पाहिलेलाच नाही.
बरं.
म्हणजे हजारो लोक एकत्र येतात साहित्याच्या पोटी, पुस्तकापोटी, आणि ते एकत्र येऊन तीन दिवस तो उत्सव साजरा करतात, आपलं प्रेम व्यक्त करतात, आदर व्यक्त करतात, पुस्तकांना, लेखकांना, प्रकाशकांना सन्मान देतात.
अच्छा. बरं. हं. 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 हं.
हा एक वेगळंच दृश्य दृश्य आहे आणि ते इतर प्रांतात होताना दिसत नाही, ते महाराष्ट्रातच होताना दिसतंय.
हं. हं. बरोबर. सर, अ, साहित्य संमेलन म्हटलं की याच्यामध्ये साहित्यिक घटक महत्त्वाचा आला, म्हणजे जे लेखक असतील ते, दुसरे प्रकाशक आणि तिसरे वाचक. तर ह्या तिन्ही घटकांना त्या साहित्य संमेलनातून काय काय मिळतं?
खरं म्हणजे साहित्य संमेलनात प्रकाशकाला फार स्थान अजिबात नसतं.
बरं.
हां, जे स्थान असतं ते लेखक आणि साहित्य संमेलनाचे जे कोण लेखक अध्यक्ष होतात त्यांना साहित्य महामंडळ, आयोजक संस्था यांच्यात भोवती साहित्य संमेलन फिरताना दिस दिसतं.
अच्छा. हां. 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 हं. हं.
प्रकाशकाने त्यांनी दिलेल्या दरामध्ये स्टॉल विकत घ्यायचे आणि तिथे पुस्तकं मांडायची.
हं. हं. हां.
ती मांडताना सुद्धा प्रकाशकाला काय हवंय या दृष्टीने तिथे कुठेही विचार केला जात नाही.
हं. हं. अच्छा.
प्रकाशक म्हणजे इतकं दुय्यम स्थान असतं, म्हणजे दुय्यमही वरचं स्थान मी म्हणेन, त्याहून खालचं स्थान प्रकाशकाला असतं.
हं. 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 हं.
त्याची खरी गरजच नाही असं आयोजक आणि संमेलनाध्यक्ष, संमेलन महामंडळ आहे या दोघांनाही वाटतं की प्रकाशकांची गर गरजच नाही.
हं. हं. अच्छा. हं.
प्रकाशक हे पैसा कमवण्यासाठी येतात, पुस्तक हा असा एक स समज आहे.
अच्छा, असा समज आहे.
आणि त्यामुळे प्रकाशकाला काय हवं आहे, ते स्टॉलची बांधणी कशी हवी आहे, त्याच्या गरजा काय आहेत, त्याला सुविधा काय द्यायची आहे, ह्याकडे पूर्णतः दुर्लक्ष.
हं. हं. हं.
म्हणजे वाचकांना मुळातच पुस्तकांची गरज असल्यामुळे किंवा आवड असल्यामुळे ते त्या पुस्तकाच्या स्टॉलकडे येतात, पुस्तकं विकत घेतात.
हं. हो. हां. हो.
वाचकांचा उदंड प्रेम त्या तीन दिवसामध्ये बघायला मिळतं, त्यांचा प्रतिसाद ब बघायला मिळतं.
हो. मिळतं.
त्यांना आवडणारा लेखक, आवडणारा प्रकाशक, आवडणारं पुस्तक हे त्यांना घ्यावंसं वाटतं, ते घेतात, भरघोस प्रतिसाद देतात.
हं. हं. हं.
पण अधिक प्रतिसाद मिळावा यासाठी
हं.
हं.
साहित्य महामंडळाने आयोजक कोणताही प्रयत्न करताना दिसत नाही.
हं.
लेखकांसाठी चांगलं हॉटेल, चांगली व्यवस्था, ज्या मंडपात साहित्य संमेलन होतो तो भव्य मंडप असतो, त्याची आकर्षक रोषणाई केली जाते, आखणी केली जाते.
हं. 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 हं.
प्रकाशकाचं जे स्टॉल असतात ते एका बाजूला असतात,
हो. हो.
माती उडत असते, टॉयलेटची व्यवस्था नसते, जेवणाची व्यवस्था नसते आणि तरी ऊन असतं आणि तरी प्रकाशक साहित्याच्या पोटी तीन दिवस तिथे ठाण मांडून पुस्तक विक्री करण्याचा प्रयत्न करत करत असतो.
बरं. बरं. हो. हं. हां. हां. हो. हं. हं.